नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली दोन हजार सहाशे तीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली सहाशे वीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली आहे दोनशे अडतीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती कोपरगाव आवकाली आहे सहा हजार चारशे बत्तीस क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नव्वद रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवकाली शहात्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये जात आहे लोकल कांदा.